झुकेगा नहीं. पिक्चर मध्ये डायलॉग होता, झुकेगा नहीं.
बोलताय सुरेशराव, माझं म्हणणं असं आहे की मर्जावर जी चंदन चोरीचा, आता माझ्याकडे काय एक सांगतो, म्हणजे कुठल्याही मीडियाला बजरंग सोनवणे चंदन चोर. माझी बायकोने मला प्रश्न विचारलाय की तुझ्या प्रेसचाच हा विषय, तो आपल्याला चंदन चोर का म्हणतात? आता मी काय उत्तर देऊ सांगा मला.
सरकार तुमचं सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन एस पी आलं ते तर कचा कच लोकांना धरतं म्हणून बरं आहे. आयला लयत नाही बरं लागलं दिसतं, ते टंगरीला धरून वडीत कचा कचा आणताय सगळं इकडे.
आम्ही मोठ्या व्यासपीठावर कधी साहेब भाषण केले, भाषण बघायचो, काय भाषण असा असा. पण एका महिन्यातच मी नाव कुणाचं घेतलं नाही बरं का, परत म्हणताल तुम्ही नाव घेतलं म्हणून. आणि काय लगेचच अहो, एक भाषण तर लय भारी, कुणाचा पण नाद करायचा पण साहेबाचा नाद करायचा नाही.
अरे तू बालवाडीत सुद्धा नाही अजून, तू माझ्यावर बोलतो. बालवाडीतल्या लेकरांनी माझ्यावर बोलू नये.
त्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल, ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दादा जरांगे पाटील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला यांना, आणि बारा तास लागले हे.
जाऊ द्या खड्ड्यात तिकडं. समाजाच्या बाजूनं त्यांनी तापद देऊन ते डबल, मग त्यांना कचका कळण परभणी कशाला म्हणतात आणि धाराशिव कशाला म्हणतात.
तुम्ही तुम्हाला कशाला पद पाहिजे? आमचे मुर्दे पडायला, आम्हाला मारायला? अरे ह्याचं नाव कशाला घ्यायचंय? हा कोण आहे? हा फक्त दलाल आहे, दलाल आहे, दलाल. याच्यावर काही बोला एवढा मी तुम्ही.